जागरूकतेने कार्य करणारे आदरणीय सयाजी शिंदे सर यांचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. साईबन परिवाराच्या वतीने खूप खूप स्वागत आहे. साईबन सुद्धा एक पर्यावरणाचा दीपस्तंभ आहे. इथे हजारो आणि लाखो झाडं ही लावलेली आहेत आणि इथे ऑक्सिजनचा स्तर खूप चांगला आहे. आपण मध्यंतरी बातमी वाचली असेल की संपूर्ण देशामध्ये नंबर दोन शुद्ध ऑक्सिजन असणारं हे अहिल्यानगर शहर आहे आणि त्याच्यामध्ये साईबन आहे आणि त्याच्यामध्ये साईबनचा मोठा वाटा आहे. इथे खूप सारी झाडं जी आहेत ती लावलेली आहेत आणि हा प्रकल्प वेस्ट लँड आहे आणि वेस्ट वॉटरवर डेव्हलप झालेला आहे आणि म्हणून महाराष्ट्र शासनाची वनश्री हा पुरस्कार सुद्धा याला प्राप्त झालेला आहे. आणि अशा या ठिकाणी म्हणजे वृक्षावर प्रेम करणारे आपण आहात, वृक्षारोपण आणि वृक्ष जतन करून पर्यावरणाचं कार्य करणारे आपण आहात आणि आम्ही सुद्धा त्याच मार्गावर चालतोय. त्यामुळे आपण सगळेजण एकाच वाटेचे रहिवासी आहोत. आपल्या कार्याला अनेक उत्तम खूप खूप शुभेच्छा आणि आपलं खूप खूप स्वागत आणि अभिनंदन.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
साईबन परिवाराच्या वतीने कणीस, त्याचं कणीस मी त्यांना प्रेझेंट करत आहे. जोरदार टाळ्या वाजवा सगळेजण. आणि सरांना विनंती आहे की सर आम्हाला मार्गदर्शन करावं.
मला आठवतं लहानपणी ज्या झाडाला असं कणीस येईल, हे झाड, हे जे कणीस असतं ते चिमणीसाठी असतं. माझी आई, आम्ही जेव्हा ज्वारी काढायचो, जी अशी वाकडी कणसं झाली ती देवानं चिमणीसाठी ठेवलीत असं मानलं जायचं आणि त्याचा असा गठ्ठा बांधून तो ठेवायचा आणि चिमणा खायच्या. मला वाटतं तुम्ही निसर्ग जगताय, निसर्ग वाढवताय आणि मी सगळ्यांना विनंती करेन की आपण आईच्या पोटातून जन्माला आल्यावर फक्त पहिला ऑक्सिजन घेतो आणि अन्न खातो, एवढे आपण मोठे असतो, हे झाडामुळे मिळतं. झाड हे जगात मोठा सेलिब्रिटी आहे, तर तुम्ही तुमच्या वया इतकी झाडं लावली तर तुम्हाला आनंद वाटेल. झाड हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. धन्यवाद. Thank you, thank you so much.
Bye bye.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.